नमस्कार मंडळी, माझं नाव आहे सुमित वागदरे आणि तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो माझं कोकण यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, बरेच दिवसानंतर व्हिडिओ बनवतो आहे. तर मित्रांनो, आज वार आहे बुधवार आणि मी आत्ता चाललो आहे बाजारामध्ये मच्छी आणायला, कारण की आमची जी मच्छीवाली येते सकाळची ती आज आली नाही. तर मी बोललो आज स्वतःच घेऊन येतो मच्छी. तर आम्ही चाललो आहे मच्छी आणायला. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हा व्हिडिओ आजचा मच्छीचा होणार आहे, म्हणजे एक रेसिपी होईल. तर शेवटपर्यंत बघा आणि चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
हे कापून द्या.
ते बांगडे दे.
हे बघ, घेतला जा तिथे. ह्या दोन कापायला सांगू? 200 दे. मग ते तिन्ही ने 300 दे, 250 दे. जा. बरं काय बोलतीस बोल. आई म्हणती मोठी ने बारकी त्यातली आता झाली.
कितीचे बांगडे?
कितीचे?
कितीचे बांगडे?
100 रुपये तीन आहेत तू पाच दिले.
दे.
नाही, मच्छीवाली आली नाही आज.
200ची करू, 200ची करू.
अरे 100ची दे.
घरी घरी येते ती,
हा
आणि ते हे दे.
जलालची आई येते.
आणि
फ्रायला त्यातलं दे. त्यातलं फ्रायला दे.
कशातलं
त्यातलं फ्रायला
मित्रांनो, मी आज मार्केटमध्ये आलो आहे
ते काय करू नकोस, ते तसंच दे.
कशाला
त्यातलं दे रे.
आणि माझी मच्छीवाली घरी आली नव्हती, तर मी डायरेक्ट आज मार्केटमधून मच्छी घेऊन जातो आहे
कशातलं घेतलं?
फ्रायला
नाझीमकडून. श्रेयांश आला आहे. कुठला मासा श्रेयांश? बांगडा. हा कुठला आहे? कुठला मासा आहे तो? हा टोल
आपण घेऊया घेऊया. हा आपण घेऊया.
का
50 50
काय होतंय ना जमा?
होलसेल व्यापारी आहे.
किती आलं जमा झालं?
हा <laughs>
हा
50 दे परत, नाही 100 परत दे.
काय झालं? हे आपले नाझीम आहेत.
नाही नाजिम दे परत दे.
कसलं
काय रे,
100 रुपये. आणि तुझ्यावरलं काय घेतलं ना? ते 100
काय मग 50 द्यायचं परत.
50 कसलं
ola javala नाही,
मला जावला नाही, ते नंतर बघूया. या रविवारी या.
ठीक आहे चल. मित्रांनो, मी आता जी मच्छी घेऊन आलो बाजारातून बांगडा, त्याचा आई आता फ्राय बनवते आणि कालवण बनवते. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, खूप मजा येणार आहे व्हिडिओला. आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. मित्रांनो, बांगडे जे आईने व्यवस्थित स्वच्छ धुवून घेतले आणि आता याच्यामध्ये हळद टाकले आणि कोकम टाकले, एकजीव केले. कालवण बनवण्यासाठी वाटण करण्यासाठी आता हे खोबरं घेतले आणि हे लसूण घेतले आणि इकडे तिखट आणि हळद आहे, ते आता एकजीव करून टाकायचं आहे. आणि फ्राय करण्यासाठी आपण रवा.
तांदळाचं पीठ, बेसनचं पीठ आणि हळद आणि मसाला, तिखट मसाला.
तर मित्रांनो, आता आम्ही फ्राय करायला घेतले बघा बांगडा फ्राय चुलीवरती. माझी आई करते फ्राय.
इकडे प्रियांश बसलाय. प्रियांश काय खाणार? बांगडा
बागडा खाणार आहे.
कधी
आता.
खाणार आहेस? आता खाणार आहेस?
आणि बनून झालं ना तो खाईल.
काय?
बनवून झालं की खाईल.
बनवून झाल्यावर खाणार आहे? हा,
आणि त्याच्याने ते खाईल.
अंड्याचं
आणि खाईल आणि मच्छी.
अंडी आणि मच्छी.
चुलीजवळ आहे.
बघा मस्त मित्रांनो, चुलीवरती दुपारची वेळ आहे, 1:30 वाजला आता.
दूध आता येईल ना.
आणि आई आपली काय करते?
आता आता मम्मा येईल, आता मम्मा येईल आता.
बांगडा एकदम स्वस्तामध्ये भेटलेले बांगडे,
थांब, ती पात आणते. ती पात आणते का? पात बरोबर.
100 रुपयाचे 7 आहेत ना. आता हे आपल्याला पलटी करायला लागतील, एका बाजून शिजलेत का
नाही अजून.
नाही अजून. हे बघा आता मित्रांनो पलटी करते, एका साईडने शिजला आहे हो ना. हे बघा, आज वार आहे बुधवार,
शुक्रवार.
शुक्रवार.
आज वार आहे शुक्रवार, सॉरी मला वाटलं बुधवार आहे.
हा, शुक्रवार.
शुक्रवार
मच्छीचा वार आहे.
गाडी पकडणार.
हे बघा बघता बघता आपली मच्छी शिजली हो ना.
हम्म.
किती वेळ लागतो तरी शिजायला?
10-15 मिनिटं लागतात.
बांगडा खाऊन दाखवू आता किती शिजले की नाही.
दाखवतो.
हा,
दाखवतो मी हा.
आता.
आणि तुझा मांजर कुठे आहे?
हे काय?
कुठे?
हे काय?
श्रियांचा मांजर आणता त्याला. नाव काय त्याचं?
चिंटू.
चिंटू. आण त्याला. तो बघ चिंटूचा बांगडा घेऊन पळतोय,
बागड्या मी बोलते.
बांगडा खातोय बघ चिंटू श्रियांचा.
तिथं तिथं आहेत भाकरी.
कुठे?
तिथं भारी टाकलेली कुठे ते खाते आणते. ते तूप आणत आहे.
आता तूप आणायचं इथं. आता तवा काढून ठेवूया.
मित्रांनो हे बघा आता आपली मच्छी फ्राय झाली, बांगडा फ्राय.
मग परत तो पाहता इथं.
तूप आणलं.
तर मित्रांनो, आता आपण बनवतोय
मच्छीचा रस्सा.
कालवण बांगड्याचं तिखलं.
लसूण तेल टाकलेलं आहे.
लसूण आणि आपलं तेल गेले तर काय टाकायचं?
तर वाटणीला मसाला टाकायचा ह्याच्यात फोडणीला.
तसं जो मगाशी मसाला सांगितला तो टाकायचा आहे काय.
ठेव.
तर मित्रांनो, आता हे बघा, इथं आपण मगाशी वाटण केलं होतं ते आहे. डायरेक्ट तेलात लसणाच्या फोडणीत टाकायचं.
पाणी ओतायचं. पाणी.
मासे टाकायचे चुलीवरती.
कर लाकडं पुरं कर सगळं.
तर लाकडं पुढं करायचे.
धूर नको करू.
आता हे आहे किती वेळ ठेवायचं आहे?
हे पण 10-15 मिनिटं जास्त.
10-15 मिनिटात शिजून जाईल. धूर जास्त आलाय.
आग लागली.
आग लावा आधी.
आग आग.
यांची आग लावा आधी.
आग कडे.
आग गाडी.
आग लावली आहे.
चला.
मित्रांनो, आपला जो कालवण होतो बांगड्याचं ते शिजलंय बघा, मस्त उकळी आले,
रस्सा झालेला.
तू पण जा.
कडाला एकदम एक नंबर असा वास येतोय.
चल अशी आला जा.
आता खाऊन दाखवतो कसं झालंय तुम्हाला, जे आईने बनवलं
तिथं तुझी मम्मी रे.
चुलीवरती. हे बघा आमचं जे आता बांगडा फ्राय केला, हे रस्सा भात आता खाऊन बघतोय. श्रेयांश, टेस्ट करून सांग कसं झालंय. मित्रांनो, आता श्रेयांश खाऊन दाखवतोय कसं आलंय. एक नंबर. व्हिडिओ आवडला तर मित्रांनो लाईक करा, शेअर करा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा.